नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांवर मोदी सरकार मेहरबान, या प्रलंबित मागण्या झाल्यात पूर्ण, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कोणत्या प्रलंबित मागण्या पूर्ण झालेल्या आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारी कर्मचाऱ्यांवर मोदी सरकार मेहरबान, या प्रलंबित मागण्या झाल्यात पूर्ण. बघा, सेवन पे कमिशन दोन हजार पंचवीस हे वर्ष सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक विशेष लाभांचे ठरले आहे. या वर्षात आतापर्यंत केंद्रातील सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांच्या अनेक प्रलंबित मागण्या पूर्ण केल्या आहेत. खरे तर येत्या काही दिवसांनी दोन हजार पंचवीस या वर्षाचे आता सांगता होणार आहे आणि अशाच परिस्थितीत आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये आतापर्यंत सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी कोणकोणते निर्णय घेण्यात आले आहेत, या निर्णयाचा त्यांना काय फायदा होतोय याबाबतची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा, सरकारी कर्मचाऱ्यांच्या कोणत्या मागण्या झाल्यात पूर्ण. आठवा वेतन आयोग, सेवन पे कमिशन या वर्षाचा पहिला महिना सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठा ठरला. जानेवारीमध्ये केंद्रातील मोदी सरकारने आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली. सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला जानेवारी महिन्यात मंजुरी दिली असून या निर्णयाचा सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. अद्याप आठव्या वेतन आयोगाच्या समितीची स्थापना झालेली नाही, पण आयोगाच्या स्थापनेला मंजुरी मिळाली असल्याने लवकरच लवकरच नव्या वेतन आयोगाच्या समितीची सुद्धा स्थापना होणार आहे. त्यानंतर आहे निवृत्तीच्या तारखेपासून मिळणार पेन्शन. केंद्रीय कर्मचाऱ्यांना रिटायर झाल्यानंतर लगेचच पेन्शन मिळावी यासाठी सरकारने यावर्षी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. खरं तर खरं तर आधी कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू होण्यासाठी बराच काळ वाट पाहावी लागत असे, त्यामुळे त्यांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत होता. पण आता कर्मचारी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या फाईल्स बारा ते पंधरा महिने तयार आधीच तयार करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यामुळे आता या निवृत्तीच्या तारखेपासून रिटायर झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शनचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. त्यानंतर आहे U P S U P S योजनेचा लाभ. आधी सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होते, मात्र सरकारने नंतर नवीन पेन्शन योजना सुरू केली. पण नव्या पेन्शन योजनेला अगदी सुरुवातीपासूनच जोरदार विरोध दाखवण्यात आला.
दरम्यानच या विरोधाच्या पार्श्वभूमीवर सरकारने जुनी पेन्शन योजनांसारखीच नवीन युनिफाईड पेन्शन स्कीम सुरू केली आहे. नवीन पेन्शन योजना म्हणजेच एन पी एस आणि जुनी पेन्शन योजना म्हणजेच ओल्ड पेन्शन या स्कीम यांचे एकत्रीकरण करून नवीन युनिफाईड पेन्शन सुरू करण्यात आली आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचे आर्थिक भविष्य हे अधिक सुरक्षित होणार असा विश्वास या ठिकाणी व्यक्त होतोय. दरम्यानच केंद्रीय कर्मचाऱ्यांना यू पी एस किंवा एन पी एस यापैकी एक पर्याय निवडण्याची मुभा देण्यात आली आहे. यू पी एस म्हणजे युनिफाईड पेन्शन स्कीम अंतर्गत पंचवीस वर्ष सेवा पूर्ण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मागील बारा महिन्याच्या त्यांच्या सरासरी मूळ पगाराच्या पन्नास टक्के पेन्शन मिळणार आहे. आणखीन एक विशेष गोष्ट म्हणजे या अंतर्गत याच अंतर्गत दहा वर्ष सेवा पूर्ण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना किमान मासिक दहा हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. याच लाभामुळे ही योजना ही योजना जुनी पेन्शन योजनेसारखीच आहे असे या ठिकाणी वाटते. पण तरीही अनेक कर्मचाऱ्यांकडून युनिफाईड पेन्शन स्कीमसुद्धा कुचकामी आहे असा आरोप होत असून पुन्हा एकदा पूर्वलक्षी प्रभावाने जुनी पेन्शन योजना लागू करा अशी मागणी या ठिकाणी उपस्थित केली जात आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी सरकारी कर्मचाऱ्यांवरती मोदी सरकारचा हा मेहरबान आहे, याच्या प्रलंबित मागण्या आता पूर्ण झालेल्या आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.